Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. Doctor RS Gunjal welfare foundation संचलित होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या हिवाळी 2022 आणि उन्हाळी 2023 या सत्रात पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या पदवीदान सोहळ्याला डॉक्टर बाहुबली शाह यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राधेश्याम गुंजाळ होते, तर संस्थेच्या विश्वस्त उषाताई गुंजाळ, विश्वस्त डॉक्टर दीपाली पानसरे, सहसचिव अतुल जोंधळे, जनशिक्षण संस्थांचे संचालक बाळासाहेब पवार, प्राचार्य डॉक्टर अरुण जाधव, उपप्राचार्य डॉक्टर पूनम ढगे, पदवीदान समारंभ संयोजन समितीच्या प्रमुख डॉक्टर प्रज्ञा घोडके यांच्यासह सर्व शाखा, विभाग प्रमुख आणि पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक हजर होते. डॉक्टर राधेश्याम गुंजाळ यांनी सुरू केलेलं होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज याचा मोठा नावलौकिक आहे. या कॉलेजमध्ये प्रदीर्घ अनुभव असलेल्या पूर्णवेळ प्राचार्यांमुळे विद्यार्थ्यांना दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळतंय. होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यास परवानगी मिळावी यासाठी 1980 सालापासून सुरू केलेल्या लढ्याला यश मिळालंय. संस्थेनं होमिओपॅथिक पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करावा अशी अपेक्षा व्यक्त करत डॉक्टर गुंजाळ हेच खरे होमिओपॅथीचे प्रचारक असल्याचे गौरवोद्गार डॉक्टर बाहुबली शाह यांनी काढलेत.
डॉक्टर राधेश्याम गुंजाळ यांनी गरीब, दुर्बल, आदिवासी घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना उच्च शिक्षणाची संधी निर्माण करून दिली. संस्थेचे कार्य केवळ वैद्यकीय शिक्षणापुरते मर्यादित न ठेवता त्यांनी संस्थेच्या विश्वस्त उषाताई गुंजाळ आणि अन्य सहकारी यांच्या मदतीने प्रगतीची पावले टाकण्यास सुरुवात केली. काळाची गरज ओळखून त्यांनी 2006 ते 2010 या कालावधीत विविध शाखांची सुरुवात केली. कृषीप्रधान असलेल्या आपल्या देशातील बळीराजाच्या जीवनात क्रांती घडवून अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी पशुधन व्यवस्थापन पदविका आणि BSc agri या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सुरुवात केली.
ॲडमिशन घेतलं तेव्हा तुम्हाला समाजामध्ये डॉक्टर म्हणून हाका मारायला लागले असतील, आवाज द्यायला लागले असतील, पण आज पदवी मिळाल्यानंतर रितसर तुम्ही डॉक्टर झालेले आहात, तुमच्या नावापुढे डॉक्टर लागलेले आहे. तुमच्या पालकांनी जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न आज पूर्ण झालं असं मी म्हणतो.
ज्यांना सर्टिफिकेट पदवी आज मिळालेली आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. डॉक्टर बाहुबली शाह सारखा चीफ गेस्ट इथे आज उपस्थित झाले मिळाले. खरं म्हणजे त्यांची प्रकृती स्थित नसतानाही ते इथपर्यंत पोहोचले आले आणि छान बोलले, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे हे फार वेगळ्या व्यक्ती होतं. 83 सालची गोष्ट मला आठवते. संस्थेचे सीट वाढवायचे होते 50 ते 100. मंत्रालयाने डिसिजन घेतला आणि साहेब काउन्सिलचे व्हाईस प्रेसिडेंट, प्रेसिडेंटपेक्षा व्हाईस प्रेसिडेंट प्रभावी. आता प्रेसिडेंट माझेच मित्र होते, त्यांना सूचक मीच होतो, त्याच्यामुळे मी काय निर्णय घ्यायचा तो माझ्या हातात होता. पण व्हाईस प्रेसिडेंट बाहुबली असल्यामुळं कडकपणाचं राज्य शासनाने मंत्रालयात सुद्धा डिसिजन झाला. आरोग्यमंत्री पुष्पाताई हिरे होते, पण बाहुबली तिथे काय ऐकत नव्हते. म्हणजे किस्सा याच्या काय सांगतो, किती स्ट्रिक्ट माणूस आहे.
होमिओपॅथीमध्ये पोटेन्शियल खूप मोठे आहे, फक्त आपणच त्याला कमी लेखत आलोय. आणि सुरुवातीच्या काळामध्ये इझी मनी, ज्यावेळेस ॲलोपॅथिक GP easy होती, पैसे भरपूर मिळायचे. आता काय झाले, 10-10 फुटावर दवाखाने झाले, कटथ्रोट प्रॅक्टिस झाली. तुमची प्रॅक्टिस जरा बरी चालली की त्या शेजारच्याला बघवत नाही, कुठनं तरी तक्रार होती, अहो तो होमिओपॅथिक डॉक्टर नाही ॲलोपॅथिक करतो, मग परत ते प्रॉब्लेम झाले. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला आज या तुमच्या वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश करताना एकच विनंती आहे की प्राधान्याने होमिओपॅथीचा विचार करा, होमिओपॅथिक औषधं वापरून व्यवसाय करा. जिथं आवश्यक असेल तिथं ॲलोपॅथी वापरण्यास काहीच हरकत नाही. आणि होमिओपॅथिक व्यवसाय जरी करणार असाल तरी CCMP course करा, म्हणजे तुमचा होमिओपॅथिक व्यवसाय जास्त चांगला सुकर होईल. एवढंच मी तुम्हाला सांगतो. ह्या अशा प्रकारचे प्रसंगी बोधामृत देण्याच्या बाबतीत मी जरासा कमजोर आहे, कारण मी जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता आहे, ना मी शिक्षणतज्ञ आहे, ना मी नेता आहे. त्याच्यामुळं जे काही मनापासून वाटलं त्या भावना तुमच्या पुढं मांडल्या. मला असं वाटतं की तुम्ही सकारात्मक प्रतिसाद द्याल आणि उद्याच्या या आज नाही तर किमान 10 ते 15 वर्षानंतर होमिओपॅथी ही सार्वजनिक आरोग्य सेवेमधली महत्त्वाची म्हणण्यापेक्षा मुख्य चिकित्सा पद्धती होईल आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचे हातभार लागतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर अरुण जाधव यांनी केलं आणि संस्थेच्या तसेच कॉलेजच्या प्रगतीचा आलेख मांडला. तर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली गेली. सूत्रसंचालन संस्थेचे जनसंपर्क अधिकारी काशीनाथ गुंजाळ यांनी केलं, तर सर्वांचे आभार उपप्राचार्य डॉक्टर पूनम ढगे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.